नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं शिरोळ तहसीलदारांना निवेदन. ओबीसी समाजावर अन्याय करणारा शासनाचा दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजीचा GR तात्काळ मागे घ्यावा. ओबीसी आरक्षणामध्ये कोणत्याही समाजाचा अन्यायकारक समावेश होऊ नये, तसेच ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व, हक्क आणि आरक्षण संरक्षित राहावं यासाठी शासनानं ठोस धोरण जाहीर करावं अशा मागण्यांचं निवेदन अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व ओबीसी आरक्षण बचाव कृती समिती कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं शिरोळ तहसीलदार यांना देण्यात आलं आहे. ओबीसी समाज या शासन निर्णयाचा तीव्र निषेध करतो असं सांगून हा निर्णय मागं घेतला गेला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने व्यापक आंदोलन उभं करावं लागेल असा इशारा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बागडी यांनी यावेळी दिला. निवेदनात म्हटलंय की दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या निर्णयानुसार मराठा समाजातील काही व्यक्तींना मराठा कुणबी समाजाशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला आहे. हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक, बेकायदेशीर व असंवैधानिक आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजातील सुमारे 400हून अधिक जातींच्या हक्कावर गदा येणार असून त्यांना शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात होणारं प्रतिनिधित्व गंभीर स्वरूपात घटणार आहे. याबाबत घटनात्मक उल्लेख उल्लंघन अनुच्छेद 15(4) व 16(4) प्रमाणे आरक्षण हे फक्त सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांना देता येतं. मराठा समाजाचा समावेश हा या तत्वांचा भंग आहे. आधीच मर्यादित संधी असलेल्या ओबीसी समाजातील घटकांना आणखी मागं ढकललं जाईल व सर्वोच्च न्यायालय व विविध आयोगांनी स्पष्ट केलं आहे. ही केवळ राजकीय दबावाखाली जातींचा समावेश आरक्षणात करता येत नाही असं असताना सर्वोच्च न्यायालयीन निर्णयांचं उल्लंघन झालं असल्याच्या हरकती निवेदनात घेतल्या गेल्या आहेत. इब्राहिम मोमीन, सुरेश क्षीरसागर, विश्वकर्मा वंशीय समाज संघटनेचे राजेश सरचिटणीस, संजय सुतार, अनिल क्षीरसागर, आकाश कुरणे, सचिन परीट, हर्षल कांबळे, प्रसाद वाघमोडे, अशोक ऐनापुरे, अप्पालाल मुलानी, अमर कोरवी, अमरसिंह कांबळे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत. जयसिंगपूर येथे उपविभागीय पोलीस अधीक्षक यांनाही याच आशयाचं निवेदन देण्यात आलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.